तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वाचा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. एक गुड न्यूज म्हणता येईल आपल्या शेतकरी राज्यातील शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वाची अशी. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणते जिल्हे आहेत आपण पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच जी वेळोवेळी माहिती येत असते शासनाकडून अधिकृत माहिती आपण देत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. जी शासनाकडून येत असते तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असतो, लक्षात घ्या. त्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा होण्यास सुरुवात. तर मी पूर्ण आर्टिकल वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल, लक्षात घ्या. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये pik vima रकमेचे वितरण सुरू झाले आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे असं सांगितलं जात आहे. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये pik vima जो आहे त्याच्या रकमेचे वितरण सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणारी ही योजना अखेर अंमलात येत असून लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा जो आहे ती देणारी ही योजना आहे आणि ती अंमलात येत असून हे शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे, लक्षात घ्या. तर ही योजना कुठून सुरू झालेली आहे, त्याची मोहीम जी आहे वितरणाची मोहीम कुठून सुरू झालेली आहे, तर यवतमाळ जिल्ह्यापासून सुरू झालेली ही मोहीम आहे. तर पूर्ण आपण पाहूयात. pik vima वितरणाची प्रक्रिया प्रथम यवतमाळ जिल्ह्यापासून सुरू सुरुवात करण्यात आली. येथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अनेक दिवसापासून या रकमेची प्रतीक्षा केली होती, यांच्यासाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे ठरत आहे. तर यवतमाळ जिल्ह्यापासून हे वितरण जे आहे पीक विम्याचं ते सुरू झालेलं आहे आणि बरीच प्रतीक्षा प्रतीक्षेनंतर जे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे जे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. त्यानंतर परभणी आणि लातूर जिल्ह्यामध्ये विमा वितरणास वेग सुरू झालेला आहे. यवतमाळनंतर लातूर आणि परभणी या जिल्ह्यामध्येही pik vima वितरणाची प्रक्रिया वेगाने सुरू करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनाही आता त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. लातूर आणि परभणीतील शेतकऱ्यांनी देखील दीर्घकाळ या विम्या विम्याची प्रतीक्षा केली होती. लातूर असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, प्रत्येक जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांनी दीर्घकाळ या विमा pik vima जो आहे योजना आहे त्याची प्रतीक्षा केली होती, वाट पाहिली होती आणि त्याच अनुषंगाने आता जी पीक विम्याचे जे पैसे आहेत, जी लाभ आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी खूपच अशी आनंदाची एक बातमी म्हणता येईल. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले का, आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या नक्की सांगू शकता, जेणेकरून जे आहे आढावा घेऊन आम्हाला पुढची बातमी जी आहे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने देता येईल आणि आढावा घेतल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्थित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचता पोहोचता येईल, लक्षात घ्या.
तर तुम्हाला काय करायचं, आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला pik vima जमा झाला का. ठीक आहे. तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये pik vima वितरणास सुरुवात झालेली आहे. यवतमाळ, लातूर आणि परभणी जिल्ह्यानंतर आता हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये pik vima वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. या अधिसूचनेनुसार या आता शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे जे वितरण आहे ते सुरू झालेलं आहे. तर अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. या अधिसूचनेनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाने पीक विमा विम्यासंदर्भात विशेष लक्ष दिले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळेत विमा रक्कम मिळत आहे. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, लक्षात घ्या. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या पीक विम्याच्या लाभामुळे थोडेफार जे लाभ असेल, पैसे असतील ते जमा झालेले आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावरती. त्यामुळे हा आर्थिक हातभार जो आहे आपल्या शेतकरी बांधवांना तो लागणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. pik vima वितरणाची प्रक्रिया आता बीड, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. विशेषतः धाराशिव जिल्ह्यात प्रति हेक्टर सहा हजार दोनशे सहा रुपये प्रमाणे विमा रक्कम वितरित केली जात आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा दर निश्चित करण्यात आल्याने त्यांना आता नक्की किती रक्कम मिळणार याची कल्पना मिळाली आहे, लक्षात घ्या. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रति हेक्टर सहा हजार दोनशे सहा रुपयेप्रमाणे विमा रक्कम वितरित केली जात आहे, लक्षात घ्या. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळी त्याचा रेट असू शकतो किंवा ते वितरण वेगवेगळं असू शकतं, परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये मुख्यतः विशेषतः दो सहा हजार दोनशे सहा रुपयेप्रमाणे विमा रक्कम जी आहे ती वितरित केली जात आहे, लक्षात घ्या. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा दर निश्चित करण्यात आल्या असल्या असल्याने आता नक्की किती रक्कम मिळणार आहे याची कल्पना आपल्या शेतकरी बांधवांना मिळालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवात आता थोडं आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. धाराशिव जिल्ह्यातील विमा प्र वितरणाची प्रक्रिया विशेष वेगाने सुरू आहे. येथील शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी दीर्घकाळ प्रतीक्षा केल्यानंतर आत त्यांना आता विमा रक्कम मिळत आहे. प्रति हेक्टर सहा हजार दोनशे सहा रुपये हा दर पीक नुकसानीची भरपाई करण्यासाठी पुरेसा असल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तर सहा हजार दोनशे सहा रुपये हा पीक नुकसानीची भरपाई करण्यासाठी पुरेसा असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे आणि शेतकरी आनंदी आहेत असं देखील या ठिकाणी सांगण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यातील मात्र पीक विमा रक्कम जो आहे ती कॅल्क्युलेशन प्रक्रिया चालू आहे असं लक्षात येते असं इथे सांगितलेलं आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये पीक विमा रकमेचे कॅल्क्युलेशन करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले आहे अशा शेतकऱ्यांना खात्यामध्ये विमा रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे. धुळे जिल्ह्यातील कॅल्क्युलेशन प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, परंतु जितक्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले आहे त्यांना विमा रक्कम देण्यास सुरुवात झालेली आहे. धुळे धुळे जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण चालू आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची कॅल्क्युलेशन प्रक्रिया होत आहे त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे जे पैसे आहेत ते जमा होय होत आहेत, परंतु ज्यांचे कॅल्क्युलेशन अद्याप झालेले नाहीत किंवा पेंडिंग आहेत त्यांच्या खात्यावरती अद्याप पैसे जमा झालेले नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे थोडीशी वाट पहा, तुमच्या देखील लवकरच धुळे जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव असतील त्यांच्या देखील लवकरच पी खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत, लक्षात घ्या. धुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी अद्यापही विमा रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्हा प्रशासनाने आश्वासन आश्वासन दिले आहे की सर्व शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन लवकरच पूर्ण करण्यात येईल आणि त्यानंतर सर्वांना विमा रक्कम मिळेल. तर धुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी अद्यापही विमा रकमेच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळे जिल्हा प्रशासनाने आश्वासन दिले आहे शेतकऱ्यांना की कॅल्क्युलेशन लवकरच पूर्ण करण्यात येईल. काही जणांचे झाले पण आहेत आणि ही प्रक्रिया जी आहे ती चालू आहे, लक्षात घ्या. त्यानंतर विमा सर्वांना मिळेल कॅल्क्युलेशनची प प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर. आता जळगाव जिल्ह्यातील शेतकरी प्रतीक्षेत आहेत, लक्षात घ्या. जळगाव जिल्ह्यातील खूप शेतकरी अद्यापही पीक विमा रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. या जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतरही सद्यस्थिती कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे प्रतीक्षेत असल्याचे दाखवत आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकरी अजूनही पीक विमा रकमेच्या प्रतीक्षेत आहेत, लक्षात घ्या. तर जळगाव जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत ते देखील अजून प्रतीक्षेत आहेत, त्यांना देखील अजून पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत असं इथे सांगण्यात येत आहे. त्यांचे जे सद्यस्थिती आहे ते अवेटेड दाखवत आहे, म्हणजे प्रतीक्षेत आहे असं दाखवत आहे. जळगाव जिल्हा प्रशासनाने आश्वासन दिले आहे की लवकरच कॅल्क्युलेशन पूर्ण करण्यात येईल आणि शेतकऱ्यांना विमा रक्कम रक्कम वितरित करण्यात येईल. जिल्हा प्रशासन आणि विमा कंपन्यांमध्ये याबाबत सातत्याने समन्वय साधला जात आहे. जिल्हा प्रशासन असेल किंवा विमा कंपन्या असतील यामध्ये सातत्याने समन्वय साधला जात आहे आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी पीक विम्याचे पैसे आहेत ते लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे कॅल्क्युलेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यात येईल आणि लवकरच आपल्या शेतकरी बांधवांचे जे हे आहे पीक विम्याचे जे पैसे आहेत ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, लक्षात घ्या. तर कुठली काळजी करायची नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठे ठेवा, कारण प्रत्येक जी अपडेट येत असते, जी अधिकृत माहिती येत असते शासनाकडून तीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आणि अधिकृत माहितीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवत असतो, लक्षात घ्या. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ पाहायचा आहे. हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायचा. व्हॉट्सॲप ग्रुप्स असतील, तुमचे बांधव असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जी माहिती आहे आपल्या शेतकरी बांधवांना सगळी मिळून जाईल. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे, कोणत्या जिल्हे प्रतीक्षित आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये लवकरच पीक विमा जमा होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि लवकरच ज्यांचे पीक विमा जमा झाला नसेल त्यांच्या देखील लवकरच खात्यामध्ये हे वितरण सुरू होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कुठलीही काळजी करायची नाही. जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणारच आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. जय महाराष्ट्र.